या प्रदूषणामध्ये उद्या हाकना कोण बळी पडू नये एवढंच आम्हाला वाटतं.
धुलीचं साम्राज्य इथं झालेलं आहे.
पोल्युशन कमी होतच नाही, त्याचा काही पर्याय करा, नाही तर माणसाचे जीव जाणार.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात लोकमत मुंबई. आज आपण आलो आहोत घाटकोपरमध्ये. खरं म्हणजे तुम्हाला माझ्या आजूबाजूला दिसते की नाही मला माहीत नाही, मात्र इथे प्रदूषणाची प्रचंड मोठी समस्या आहे. झालं असं आहे की इकडे विविध ठिकाणी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. जे काम चालू असल्यामुळे जी धूळ असते तिचा त्रास नागरिकांना होतो आहे आणि तो इतका आहे की इथे नागरिकांना विविध आजार झालेत. याविषयी घाटकोपरचे नागरिक काय म्हणतायत ते आपण जाणून घेऊया. त्यांना नक्की प्रदूषणाचा काय त्रास होतोय ते जाणून घेऊया आणि या चर्चेला सुरुवात करूया.
अ, घाटकोपरमध्ये आता तर दोन समस्या आहे, एक तर ट्रॅफिकची, दुसरी प्रदूषणची. इकडे कारण रिडेव्हलपमेंटचे कार्य चालू आहे, त्यामध्ये इकडे एवढे प्रदूषण आहे की आम्ही मॉर्निंग वॉक जाणारे जे आम्ही सिनियर सिटीजन आहे ते मॉर्निंग वॉक जायला बंद केले आहे आम्ही, कारण की एवढे प्रदूषण असते ना की आपल्याला दुपारी पण असं वाटतं की आता स- संध्याकाळ झालेली आहे. आणि आणि ईस्टमध्ये आपला जे ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आहे, तिकडे रिक्षावाले आणि फेरीवाले एवढे बसलेले असतात की राऊंडचे रमाबाईची बस आहे त्याला पण एवढी त्रास होते की मला वाटते की कधी जे कुर्लाचे हस्ते हादसा झाला होता तसाच हादसा इकडे पण होणार.
प्रदूषण प्रचंड घाटकोपरमध्ये, प्रदूषण प्रचंड.
हा हा प्रचंड मतलब अतिप्रचंड. जे दिल्लीमध्ये आपण ऐकतात ना की प- प्रदूषण आहे, लोक मास्क टाकून जातात, अ- अ- अशी पोषण इकडे पण झालेली आहे.
नक्कीच घाटकोपरमध्ये प्रदूषण आहे, त्याच्यासाठी अनेक कारणं आहेत. रस्त्यावरची रहदारीपासून, फेरीवाल्यांपासून तर आता जे डेव्हलपमेंट झाले आहेत, पंतनगर हा घाटकोपर पूर्वेचा जो भाग आहे ह्या भागामध्ये जुन्या इमारती, कामगार वस्ती आणि झोपडपट्टी, त्यानंतर पंतनगरसारखी व म्हाडाची वस्ती, ह्या सर्व जुन्या बिल्डिंगमध्ये रिडेव्हलपमेंटचं काम चालू आहे. बिल्डिंगी तोडल्या जातात आहे. त्याच्यासाठी महानगरपालिका किंवा शासकीय कुठलाही कर्मचारी नीटपणे काम करत नाही आहे. ओबडधोबड रात्री उशिरापर्यंत तर सकाळपासून उशिरापर्यंत कामं चालू असतात. धुळीचे लोटच्या लोट ह्या ह्याच्यामध्ये प्रदूषणासाठी लोकांना हानिकारक आहेत. सकाळी शाळा, मुलांच्या शाळा चालू झाल्यापासून अगदी मॉर्निंग वॉकच्या लोकांपासून ते सायंकाळी शतपावली करणाऱ्या लोकांपर्यंत सर्व लोकांना याचा त्रास आहे. आणि त्याच्यामुळे घाटकोपरचं प्रदूषण आता खऱ्या अर्थानं खूप कठीण आहे की लोकांना इकडं जग जगणं किंवा घराच्या बाहेर पडणं. आणि त्याच्यासाठी स्थानिकांनी अनेक वेळा कंप्लेंटी दिलेल्या आहेत, पेपरमध्ये अनेक पेपरमधून छापूनही आलेलं आहे. आणि पण हे जे पोलीस प्रशासन आहे किंवा महापालिका आहे, हे लोक याच्यावरती कुठलीही पावलं उचलत नाहीत. का दुर्लक्ष करत आहे, कोणासाठी हे केलं जातं आहे, हा प्रश्न आमच्यासाठी आहे. त्याच्यामुळे प्रचंड असंतोष असंतोष ह्या सा लोकांमध्ये आहे आणि स्थानिक रहिवाशांमध्ये आहे.
हो, प्रदूषण भरपूर आहे. आता नव्याने ज्या होणाऱ्या विकासाच्या ज्या गोष्टी आहेत, रिडेव्हलपमेंट, त्यात ब सर्रासपणे या बिल्डिंग तोडण्यापासून नंतर जे रात्रीची होणारी कामं, प्रदूषण फार आहे. इथं कसं जे जे येणारे जाणारे जे नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, लहान मुलं आहेत, शाळेत जाणारे आहेत, थोडंफार होतो, असं नाही की होत नाही, होतो.
तुम्हाला काही त्रास वगैरे होतो का?
महापालिकेचे काही नियम शि आहेत त्या काय कोण पाळत नाही, काय नाही. आणि ह्यात असं कसं आम्हाला हॉस्पिटल जवळ आहे, त्यात तुम्ही बघा हॉस्पिटल हॉस्पिटलला जास्त दम्याचे पेशंट आहेत. मग ह्या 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 गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. बिल्डर त्यांची कामं करतात, पण कुठेतरी याला आळा घालणं फार गरजेचं आहे. नाही प्रदूषणामध्ये उद्या हाकना कोण बळी पडू नये एवढंच आम्हाला वाटतं. पण हे कुठेतरी याला तुम्ही आता या माध्यमाद्वारे लोकांपर्यंत पसरवा की ह्या प्रदूषणाबाबतीत की या गोष्टी व्हायला नाही पाहिजेत.
हो, कारण काय माहिती आहे काय, मोठे मोठे टावर इथं होत होत आहेत, त्यामुळे धुलीचं साम्राज्य इथं झालेलं आहे. त्यामुळे श्वास घ्यायला आम्हाला कोणाला त्रास होतो. आ- आमचं आता वय आहे अडुसष्ट वय आहे माझं. आता मी रिक्षा ड्रायव्हर आहे, त्यामुळे आम्हाला सर्व ते त्रास होतो श्वास घ्यायला, प्रदूषण प्रदूषण होतं.
अजून एक प्रश्न असा होता की रिक्षावाल्यांचा पण त्रास आहे असं म्हणतात.
हो, ट्रॉफिक, हा रिक्षावाल्यांचा बी आपल्या टे स्टेशनला बी ट्रॉफिक जाम होते. डबल डबल टिबल टिबल रिक्षा लावतात आणि पोलीस लोकांचा ते हप्ता मारलेला असतो, मग का पोलीस लोक त्यांना काय बोल बोलत नाहीत आणि ट्रॉफिक जाम होते.
प्रदूषण जास्तच आहे इकडे. धूळ मिट्टी एवढी वाढली आहे की माणसाचा श्वास घ्यायला दमा झाला आहे. गार्डनमध्ये चक्कर मारत मॉर्निंग वॉकमध्ये ते जायला बंद झाले आहेत. आता माहिती नाही पडत ह्याचा काय नियंत्रण आहे, कसं आहे ते. आता कोणाला पण काय सांगून फायदा नाही. ते पोल्युशन कमी होतच नाही. त्याचा काही पर्याय करा, नाही तर माणसाचे जीव जाणार. दवा खाऊन खाऊन माणसं कंटाळले.
या घाटकोपर पूर्व विभागात एवढ्या प्रदूषणाचा जेव्हा कमी किमान द शंभर दोनशे बिल्डिंगांचं कामं चालू आहेत, नवीन विकास करतायत, त्यामुळे सकाळी जॉगिंग करताना गार्डनमध्ये जातात लोक, तर कंटाळतात. धुळीमुळे लोक आजारी पडले आहेत. त्या राजावाडी रुग्णालय पेशंट ॲडमिट आहेत दम्याच्या त्रासामुळे आणि महापालिकेने ते विकासकांकडे दुर्लक्ष करतायत. त्यांना फाईन मारून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे विकासकांवरती, कारण की एवढं हालत बेकार आहेत. या आमच्या ज्येष्ठ नागरिकांना खूप त्रास होत आहे सकाळी जॉगिंग करताना. आणि आज संध्याकाळी तर एवढे आहे की तीन वाजता असं वाटतं की संध्याकाळ झाली, एवढं धु धुळांचं हे होतं आहे, साम्राज्य आहे. तर मी प्रदूषणाच्या नियंत्रण कक्षाला पत्र पाठवलं आहे दोन वर्षापूर्वी, त्याचा रिप्लाय नाही, महानगरपालिका लक्ष देत नाही. तरी कृपया ज्येष्ठ नागरिकांकडे लक्ष द्यावे, नाहीतर जीवहानी होऊ शकते घाटकोपरमध्ये.